बसलेले सर्व माझ्या माता भगिनी आणि माझे सर्व प्रमुख आणि माझे गुरुवर्य यांना माझा आदरणीय कडक सोलापुरी जय भीम. भूक लागली वाटतं, आवाज नाही येते. जय भीम. मी काही जास्त बोलणार नाही कारण बरेच जण अजून गाणारे आहेत, त्याच्यामुळे डायरेक्ट मी गीताला सुरुवात करते. हो लय बळ आलं. काय म्हणते त्या खेड्यापाड्यातली आजी बघा, मोठ्या थाटा माटात आज माझी लेकरं सजाई लागली, चैनी अंगठी घालायला लागली, म्हणून खुशीने ती आजी या गावामध्ये नाचत गात फिरते. क्या बात है दादा, बहुत बढिया. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं,
दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात,
ओ लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं उजान माझ्या घरात,
तुझ्यान माझ्या घरात बाबासाहेबामुळं, तुझ्यान माझ्या घरात बाबासाहेबामुळं, तुझ्यान माझ्या घरात,
लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं
माझ्या दुबळ्या पोरात,
हो लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं जान माझ्या घरात,
बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात.
Rajabhau Chavan, People's Republican Party यांच्याकडून या गीतासाठी 500 लाखाचं धमदान आलेलं आहे. दादा जय भीम.
माझ्या घरात बाबासाहेबांमुळे तुझ्या माझ्या घरात, बाबासाहेबांमुळे तुझ्या माझ्या घरात.
गुरु ओळणार पोरगा माझा साहेब झाला,
साहेब झाला, साहेब झाला.
गुरु ओळणार पोरगा माझा साहेब झाला, तहसीलेतला मोठा आता नायब झाला,
तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला.
त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात,
तात्या बाबासाहेबांमुळं तुझ्या माझ्या घरात, बाबासाहेबांमुळं तुझ्या माझ्या घरात,
बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात. धन्यवाद.